नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. उरण विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाला मोठी खिंडार पडणार असल्याच्या चर्चा उरण पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी होताना दिसत आहेत. म्हणजेच उरण विधानसभा मतदारसंघात ज्यांनी उमेदवारी केली, पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षने पक्षनेते म्हणून ज्यांनी धुरा सांभाळली, शेतकरी कामगार पक्षाला मरगळ आलेली असताना नव्याने कार्यकर्त्यांची मोठ बांधून पक्ष उभारणीला मोठे सहकार्य केले आणि आता तेच प्रितम म्हात्रे भारतीय जनता पार्टीचे कमळाचे फूल हातात घेणार असल्याने चर्चा पनवेल उरण तालुक्यात सोशल मीडियाद्वारे होताना दिसत आहेत. या बातमीने सर्वत्र खळबळ माजली असून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, तर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. पण हे नक्की खरं आहे का याबाबत मात्र संभ्रम निर्माण होत आहे. पनवेल उरण विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाला नवसंजीवनी देण्याचे काम प्रितम म्हात्रे यांनी केले. अगदी शेतकरी कामगार पक्ष औषधाला सुद्धा राहिला नसताना मात्र नव्याने उभारी देण्याचे काम प्रितम म्हात्रे यांनी उरण विधानसभा मतदारसंघात केले. अगदी विरोधकांना टक्कर देत पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते पद असेल तर उरण विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार महेश बालदी यांच्या विरोधात विधानसभेचे बंड पुकारत त्यांनी उमेदवारी घेतली. अगदी आरोप प्रत्यारोप करत काहीशा प्रकारे प्रितम म्हात्रे यांचा पराभव झाला. कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करून रात्रीचा दिवस करत मेहनत घेतली, काहींना अश्रू अनावर झाले. हा सर्व राजकीय पसारा आवरत असताना प्रितम म्हात्रे आणि कार्यकर्ते मात्र पुन्हा राजकीय सामाजिक क्षेत्रात पुन्हा कामाला सुरुवात केली. हे सर्व सुरू असताना नुकताच पागोटे येथे काँग्रेस चषक आयोजित केला होता. यावेळी मात्र काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी मोठं वक्तव्य केलं की वक्तव्य असं की गेले शिट्ट शिट्ट्या घेऊन मिरवत होते तेच आता कमलाच्या फुलाकडे वळणार आहेत. अगदी दोन ते तीन दिवसातच प्रितम म्हात्रे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे असे मोठे वक्तव्य केले आहे आणि पनवेल उरणमध्ये राजकीय चर्चेला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. पण कितपत सत्य आहे हे मात्र जाणून घेतणे घेणे मात्र गरजेचं आहे. प्रितम म्हात्रे यांच्याशी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. जर प्रितम म्हात्रे यांनी कमलाचं फूल हाती घेतले तर शेतकरी कामगार पक्ष नावाला सुद्धा राहणार नसल्याच्या चर्चा उरणमध्ये होताना दिसत आहेत. पण नक्की उरण विधानसभा मतदारसंघामध्ये या दोन ते तीन दिवसात काय घडणार आणि काय बिघडणार हे पाहणं मात्र तेवढेच गरजेचं आहे. धन्यवाद.